नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. रमेश परदेशी पिट्याभाई यांनी काल पुण्यामध्ये काही दोन मुली नशेमध्ये होत्या, ड्रग्स किंवा दारू पिलेल्या वाटतं, तर त्यांनी त्या मुलींचा व्हिडिओ, त्यांचा चेहरा दाखवून, त्यांची पूर्ण परिस्थिती दाखवून व्हिडिओ व्हायरल केला. स्वतःही त्यामध्ये काही काही इन्फॉर्मेशन दिल्या की त्या साताऱ्याच्या आहेत, अशा आहेत, तशा आहेत. पिट्याबाई, तुम्हाला माझी विनंती आहे की असलं सर्व तुम्ही कार्य करू नका. तुम्ही स्वतःहूनच अशा महिलांची बदनामी करता. मुलगी, महिला किती वाईट कृत्य करत असेल तर तुमचं काम आहे पोलिसांना इन्फॉर्मेशन देणे. इन्फॉर्मेशन देऊन पोलिसांना तिथे बोलवून घेऊन त्यांना सहकार्य करा. तुम्ही स्वतःच तो व्हिडिओ व्हायरल केला, त्या मुलींची गरिमा नष्ट केली. त्या मुली आता शिकतात कॉलेजमध्ये, त्या पुढे होऊन लग्न होऊन जाणार आहेत कोणाच्या घरात. सगळीकडे तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ कोणी कोणी डाउनलोड करून आपल्या फेसबुकवर टाकत आहेत, यूट्यूबला टाकत आहेत, कोणी कोणी पत्रकार बातम्या लावत आहेत, कोणी कोणी स्वतः आपल्या फेसबुकला, व्हॉट्सअपला पाठवत आहेत आणि त्या मुलींची गरिमा पूर्ण महाराष्ट्रात काय पूर्ण देशामध्ये नष्ट झाली आता. तर पिट्याभाई यांच्यावर महाराष्ट्र पोलिसांनी गुन्हा दाखल करावा की अशा सर्व मुलींची, अल्पवयीन मुलींची त्यांनी गरिमा नष्ट केली. त्या मुली कोण आहेत, काय आहेत माहीत नाही, पण अशा सर्व व्हिडिओ व्हायरल करणे चुकीचं आहे. तुम्ही स्वतःहून असे व्हिडिओ व्हायरल करता, तुम्हाचं काम आहे पोलिसांना इन्फॉर्मेशन देणे. तुम्ही डायरेक्टच स्वतःहूनच व्हिडिओ व्हायरल केला, हे चुकीचं आहे. त्या मुलींची गरिमा नष्ट झालेली आहे. महाराष्ट्र पोलिसांनी या पिट्याभाई रमेश परदेशींच्या विरोधात गुन्हा दाखल करावा. धन्यवाद.